नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण पोटाचे शटअप मारल्यामुळे पोट कसं मजबूत होत आहे, आतमधून किती स्ट्रॉंग बनत आहे हे दाखवणार आहेत. आणि एक लक्षात ठेवा, आपण पाच दहा शटअप मारले म्हणजे पोट मजबूत होईल असं नाही. रेग्युलर पन्नास शंभर पन्नास शंभर शंभरच्या पट्टीमध्ये मारा, दहा दहा मारा, वीस वीस मारा, तीस तीस मारा, पण शंभर पूर्ण करा. त्याच वेळेस शरीर तुमचं मजबूत होणार आहे, आतमधले आतडी मजबूत राहणार आहेत, छाती मजबूत राहणार आहे, इकडली चरबी कमी होणार आहे. या बिंबीवरची हे जी मजबूत चरबी आहे ते कमी होणार आहे. हे सगळे शरीरामध्ये धोकादायक चरबीचे जे आयटम आहेत ते कमी जर करायचे असतील तर आपल्याला शटअप मारायचे. आणि शटअप मारत असताना बघा, एवढा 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 असा पाय गेला पाहिजे, एवढाच एवढा, आणि असं गेलं तर असे एक शंभर शटअप झाले पाहिजे. म्हणजे कसे मारायचे ते दाखवतो तुम्हाला. आपण काय करतो, थोडे दहा बारा झाले की आपण बंद करतो, पण तसं नाही करायचं. आता हे बघा, हे आपल्याला साधा वाटतो हा व्यायाम, पण हे तुम्हाला एवढं जायचं, खाली टाकायचं नाही, एवढं जायचं. हे शटअप तुम्हाला किमान शंभर, पहिल्या सूर दहा मारा, वीस मारा, पंधरा मारा, तीस मारा, चाळीस मारा, तुम्हाला जेवढे जमते तेवढे मारा, पण नियमित मारा. या नियमित मारल्यामुळं इथली चरबी कमी होते, पोटावरची चरबी कमी होते, कंबर चांगली राहते आणि कमराचा मणका जे आहे ना, मणका आतमधला, तो मणका मजबूत होतो.
मालूम झालं.
हे हे असे मारा किमान शंभर, किमान शंभर. हा, हे दहा दहा, आता हे दहा मारले, सहज मारले मी, सहज, मला काही जाणवलं नाही ते, पण तुम्हाला जाणवणार. हे असे मारा, हे हे दहा वीस दहा वीस थांबायचं, पुन्हा दहा वीस मारायचे, पुन्हा थांबायचं, पुन्हा दहा वीस मारायचं, पुन्हा थांबायचं, पुन्हा दहा वीस, शंभरच्या पट्टीमध्ये पुन्हा इकडलं मारा, हे मारा, हे दहा वीस मारा, हे दहा वीस मारा. ओके, आता हा जो आयटम आहे तुम्हाला साधा वाटेल, पण हे बघा, असं दमाने मारा, बस एवढं दमाने मारा. दमाने काय होईल, ह्या मांडीमध्ये ताकद येईल, सहन करण्याची पात्रता येईल, आणि जेवढं सहन करण्याची पात्रता शरीरामध्ये येईल तेवढं शरीर मजबूत होईल. हे असं करा, हे दुसरा आयटम हे मारा, बघा असं जा, हे मारा दहा पंधरा दहा पंधरा वीस तीस चाळीस पन्नास, नवीन नवीन जसे जमतील तसे तसे मारा. आणि एकदा का तुमची बॉडी मजबूत झाली तर तुमच्या ताकदीनं पुन्हा कसे मारायचे पहा. हे हे मारा, हे करा, मारा पन्नास साठ शंभर, पन्नास साठ शंभर, दहा दहा वीस वीस मारा. ते स्नायू एकदम टाईट होतात. हे मग हे मारल्यामुळं तुम्हाला सहज असं जाता येते. ही मी जी दाखवली पहिले व्यायाम, हे हे सहज जात आहे, सहज सहज असं जात आहे. हे हे सहज जाता येते ना. हे दाखवा, हे बघा, हे दाखवा. आता बघा हे तर कसं आहे, हे पाय असा, हे पाय असा दमाने करा, हे पाय बा, हे करा, मारा असे वीस पंचवीस शंभर. एक तर तुम्हाला मानेवर दोन मिनिट उभारताच येत नाही, बसताच येत नाही. मला बसता येत नव्हतं, मला वागता येत नव्हतं असं. सहा महिने लागले हे करायला. दम गुदमरते साहेब. हे वरच्या वरी करा असते आणि मानेवर पूर्ण पूर्ण वजन येतं शरीराचं आणि शरीर दबलं जाते. दोन भुजावर असं या, हे असं तुम्हाला कसंही करता आलं पाहिजे.
गुरुजी.
हे करत असताना काळजी घ्या, दमाने करा, शांत पद्धतीनं करा. तुम्हाला महिना दोन महिने त्रास होणार आहे. एकदा सराव झाला की अत्यंत चांगल्या पद्धतीनं तुमचं शरीर लवचिक होणार आहे. आणि एकदा का लवचिक झालं तर मग तुम्हाला असं बसता येते, असं बसता येते, हे असं बसता येते. हे सगळं मानेचा, गुडघ्याचा सगळ्या पद्धतीचा व्यायाम आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीने करता येतो. पण हे तुम्हाला नियमित करावं लागेल. नियमित व्यायाम करा, शरीरातले सर्व रोग पळवा, बी पी शुगरपासून लांब राहा, दवाखान्याला जाण्याचा जो रस्ता आहे तो कायमचा बंद करा आणि शरीर सुदृढ बना, निरोगी बनवा आणि निरोगी शरीर तुमचं राहावं, आनंदीमय जीवन जगावं, याचसाठी ही व्हिडिओ बनवत आहे. आणि सर्व माझ्या मित्रांना विनंती आहे, व्यसन सोडा, कसलंही व्यसन करू नका, फक्त व्यायाम, ज्वारीची भाकरी, गव्हाची भाकरी जी काय असेल ते खावा, मटण खावा, अंडी खावा, प्रोटीन शरीराला मिळणारे सगळेचे सगळे पदार्थ खावा. शरीरामध्ये तुमच्या गोडाचं प्रमाण कमी घाला, गोड जास्त खाऊ नका. बारा सण असतात, सणा दिवशीच गोड खावा. दररोज गोड खाचाल तर शुगर होईल आणि व्यायाम करून सुद्धा त्याचा फायदा होणार नाही, कारण इकडं गोडाचं प्रमाण जास्त आणि व्यायामाचं प्रमाण कमी जर झालं तर शंभर टक्के तुम्हाला शुगर होणार, बीपी होणार. हे माझ्या बाबतीत घडलं होतं की मी अर्धा किलो जिलाबी खायची दोन दिवसाला, तीन दिवसाला, मी लाडू खायचे महिना महिना, दोन दोन महिने, दररोज पंधरा चहा साखरेचे प्यायचे आणि मग क्रीमचे बिस्किट खायचे, दुधात साखर भाकर अशी मिसळून खायची. याच्यामुळं मला शुगर दाखवली होती दोनशे नव्वद, एवढा व्यायाम करून सुद्धा. पण एक लक्षात ठेवा, मी एक डॉक्टरने मला सांगितलं की तुम्ही बॉम्ब घेऊन फिरता, दोनशे नव्वद शुगरमध्ये कधीही काही होऊ शकतो असं डॉक्टरनी सांगितलं होतं. मी त्यांना चॅलेंज केलं की मी गोळ्या न घेता हे शुगर संपुष्टात आणणार. मी काय केलं, येणारी शुगर जी आहे, चहा साखरेचा बंद, लाडू बंद, जिलाबी बंद, शुगरचे क्रीम बिस्किट खाणे बंद, भाकरीमध्ये दुधामध्ये साखर टाकून खाणं बंद, सगळी शुगर शरीरात जाणारी बंद केली. आणि आहे ती शुगर मी व्यायामच्या माध्यमातून घामाच्या रूपाने शरीराच्या बाहेर काढली. आता मी नॉर्मल शुगर नसणारा, बी पी नसणारा आणि शरीर सुदृढ, चांगलं, निरोगी असणारा एक व्यक्ती बनलो. तुम्ही सुद्धा असा व्यक्ती बना, निरोगी, आणि तुम्ही व्यायामला या, एवढीच तुम्हाला विनंती आहे. तुम्ही व्यायामला येचाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्यायामाचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
पत्ता करने बंद करने पाहिजे.
धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.